जय गुरुदेव. आई राजाव देव देव ओम पद्मावती, om Tulja bhavani padmavathi ह्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला त्या दिवशी परडीची माहिती सांगत होते. परडीची माहिती म्हणजे अशी की जे लोक नवीन आहेत, ज्यांना वारं येतं म्हणतात किंवा वारं लगेच आलं, तर मग मला हे सांगायचं होतं की जेव्हा तुम्ही भक्ती करत नाही किंवा कुठली सेवा करत नाही तर मग वारं कसं काय लगेच येणार. मग त्यासाठी मी तुम्हाला त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये जे काही सांगितलं त्याचं पुढचं सांगते मी आज. तर काय असतं माहिती आहे का, आजकाल खूप वेगवेगळं असं वातावरण वेगळं झालेलं आहे. तर एकदम थोडंसं जरी काही जर हवा असते, खूप अदृश्य शक्ती असतात, तर कुठली तरी हवा लागली की मग माणूस असं घुमवायला सुरुवात होते किंवा त्याला थोडंसं चक्कर आल्यासारखे होते किंवा थोडंसं त्याची स्मृती गेल्यासारखं, असं बरेच म्हणजे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यापैकी कुठलाही होऊ शकतो. मग ह्याचा अर्थ असा नाही की लगेच वारं आलं. वारं येण्यासाठी खूप भक्ती करावी लागते. आणि अजून एक, वारं केव्हा येतं, जेव्हा तुम्ही तुमच्या कुळदेवतेला विचारत नाही किंवा पूजा करत नाही किंवा तुमची कुळदेवतेची सेवा होत नाही आहे तुमच्याकडनं, तेव्हा ती कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन हे तुम्हाला ती जागं करत असते की तुम्ही लक्ष द्या माझ्याकडे, मी आहे. आणि खूप लोकांना असं झालेलं आहे की त्यांना तुमची त्यांची कुळदेवी पण माहिती नाही आहे. मग त्यावेळेला मग ती जी कुळदेवी असते तर ती तर तुम्हाला सोडत नाही. मग ती काय करते, कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला काहीतरी थोडं थोडं जाणवत म्हणजे दाखवत असते, तो तुम्हाला ते कळत नाही. खूप दृष्टांत असतात वेगवेगळे आईचे, तर ते तुम्हाला दाखवत असते जागोजागी काहीतरी तुमच्यापर्यंत, ज्या गोष्टी तुम्हाला माहिती नाही त्या तुमच्यापर्यंत येतात. कोणाचं तरी घरात सवाष्णी आहेत किंवा त्यांचं बोलवणं येतं तुम्हाला, असं म्हणजे देव असं दाखवायला बघतात, संकेत खूप देतात, पण ते तुम्हाला कळत नाही. मग तुम्ही काय करता, त्याच्यानंतर जाता कुठंतरी, मग बघायला जाता. बघायला गेल्याच्या नंतर तिथं कळतं कुळदेवीची सेवा नाही आहे म्हणून त्रास होतो आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही आधी सेवा चालू करायची. सेवा चालू केल्याच्यानंतर काय होतं आहे काय नाही ते बघायचं आहे. त्याच्यानंतर वारं वारं आलं तर ठीक आहे वारं, मग लगेच तुम्ही काय ज्ञानमाळ करायचं, पुढचं लगेच तयारी करता. आणि मग ते झालं की मग ज्ञानमाळाचं जर तुमचं झालं नियोजन तर मग देवी आणायची, देवी उभी करायची की लगेच देवीचं घरात झालं त्याचं नियोजन असतं. तुम्ही आधी कुळदेवी देवीला ओळखतही नव्हते, तिची पूजा करत नव्हते, तुम्ही एवढी मोठी मूर्ती आणून उभी करणार, मग त्या मूर्तीचं तुमच्याकडनं सेवा व्यवस्थित होणार आहे का? आणि लगेच जर समजा तुम्ही एवढी मोठी मूर्ती जर आणून उभी केली तर तिचे जे नियम असतात ते पाळणं होतं का? आता कसं होतं, जे प्रोग्राम करतात मोठे मोठे ज्ञानमाळीचा, ते लोक भक्त असतात, ते करतात. तुम्ही नवीन भक्त आणि आत्ताच तुम्हाला कळले आपली कुळदेवी आहे, ही कुळदेवी आहे, आपल्याला वारं येते, लगेच तुम्ही पुढची तयारी करता, लगेच घाई, आणि काही दिवसांनी लगेच तुम्हाला गुरु व्हायचं असतं, हे पण लगेच. तर हे काही नाही आहे, कारण तुम्ही आधी सेवा केली पाहिजे. सेवा करून तुम्ही आईची जागृती केली पाहिजे. खूप वर्ष सेवा करून त्याच्यानंतर काय काय आपले जीवनाचे भोग असतात, पूर्वजन्मीचे असतात आणि खूप असतं. लगेच असं देव कोणाच्या अंगात लगेच येत असतो का? एवढं मनुष्य जीवन पवित्र आहे का, की असं कोणी आहे का की ज्याच्या हातून काही चुकाच झाल्या नाहीत? खूप असतं. आणि तुम्ही जर म्हणाल ह्या जन्मात काही नाही, तर पूर्वजन्मीचे काही जे आपले दोष असतात ते दोष पण आपल्याला ह्या जन्मात लागलेले असतात आणि त्याची पण आपल्याला परतफेड करायची असते, त्याची पण त्याचं पण आपल्याला प्रायश्चित्त करायचं असतं. तर हे असतं सगळं. मग त्याच्यातून आणि तुम्ही उठता लगेच आई आली, वारं आलं, ज्ञानमाळ करा, कार्यक्रम करा, की लगेच देवी आणून उभं करा. त्याच्यानंतर तिथं काय परिस्थिती होती हे तुम्हाला माहिती आहे का? ज्यांनी केली किंवा त्यांच्याकडनं ती भक्ती होती का? ते झालं सुरुवातीचं. आणि हे लांबचं मी सांगत नाही उदाहरण, एक जवळचं उदाहरण आहे त्याच्याबद्दल मी सांगते. मी तुम्हाला सांगितलं ना, पंधरा वर्ष झाले मी ह्याच्यामध्ये सगळं जे अभ्यास आहे तो पूर्ण अभ्यास केला आहे आणि मी आज सांगायला बसली आहे सगळ्यांना मार्गदर्शन करायला, आणि ते पण ह्या आई भवानीच्या सांगण्यावरनं <clears throat> जे सांगायला बसली आहे सगळ्यांना उत्तर, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडं आहे, कारण मी पंधरा वर्ष ह्याचा अभ्यास केलेला आहे आणि ह्या अभ्यासाने आज मला कुठलाही प्रश्न विचारला ते उत्तर देऊ शकते. पण मला असं झालं की हे जे नवीन लोक आहेत काही, त्यांना लगेच लगेच सगळं पाहिजे असतं, लगेच तुम्ही नाही का देवी उभी करायची, लगेच भक्त झाले, लगेच पुढचं हां कार्यक्रम केले. हे जीवन आहे का? नाही. जीवनामध्ये काय आहे? देवी असेल तरच तुम्ही माणूस आहे का? नाही. तर मग तुम्ही घरोघरी देव तर आहेतच ना सगळ्यांना, मग तुम्ही साधी भोळी भक्ती करून पण जगू शकता ना. तर मग त्याच्यासाठी तुम्ही खूप मोठा कार्यक्रम, खूप मो खूप मोठी देवी, किंवा ज्यांना गरज आहे त्यांचं ठीक आहे, पण ज्यांना ह्यातलं ज्ञानच नाही त्यांनी जर एवढ्या मोठ्या मोठ्या देव्या आणून उभ्या केल्या आणि त्यांना जर हे लादलं गेलं, त्यांना त्यातलं काहीच माहिती नाही, चांगलं होईल का त्याच्यातनं? कारण ही भक्ती नाही, हा खेळ झाला. तो हा खेळ नाही झाला पाहिजे. आपलं आयुष्य म्हणजे खेळ नाही आहे. तुम्ही जर घरात भक्ती केला केली, घरी भक्ती करा, भक्ती करून आपले देव जागृत करा आणि घरच्या घरी सेवा करा आणि घर तुमचं सुखी करा. तुमचं घर कसं सुखी करता येईल, तुमच्या घरातली माणसं कशी सुखी करता येईल, तुमचं जीवन कसं सुखी करता येईल, हे जर तुम्ही पाहिलं तर खरं जीवन आहे. कारण जीवनात येऊन आपल्याला हे नाही असतं. बऱ्याच जणांना कसं पारंपरिक म्हणजे व त्यांच्या वंशामध्ये असतं, ते त्यांचं वाडवडिलांपासून जे देवारे चालू आले चालत आलेले आहेत, किंवा कुणी कष्टाने, आता कोणाकोणाची बालभक्ती आहे. बालभक्ती म्हणजे कसे, खूप छोट्या वयामध्ये त्यांना छंद लागला आईचा आणि मग तेव्हा त्यांनी ती भक्ती चालू केली आणि मग त्या लोकांना पावते आई, कारण त्यांनी भक्ती केली ना. तुम्ही काय केले? तुम्ही लगेच उभे राहता, तुम्हाला माहिती नाही काय घुमवतंय. आत्ता परवाचं माझ्यासमोर एक उदाहरण झालं, त्याचंच मी एक सांगते आहे. त्या बाईला, ती बाई घुमवते घुमवते आणि तिला विचारतायत, मला सगळं कळतं, मी काही बोलले नाही, मी बघत होते फक्त, नाव सांगा नाव सांगा. ती बाई काहीच बोलायला तयार नाही. मग हे सगळे तिच्या पुढं, हां काळूबाईचं वार आहे, तुळजापूरचं आहे कुळदेवी, पण काळूबाईचं वार आलं, कसं काय आलं, आता दे बाई लवकर काळूबाईचं नाव घे म्हटलं की ते तेच करणार. ह्याच्यामध्ये काय साध्य काय होणार आहे? मग ही श्रद्धा की अंधश्रद्धा? जे लोक आज ज्यांचे मोठे मोठे देवारे आहेत त्यांनी भक्तीने उभे केलेत, त्यांनी तेवढी भक्ती केली, त्यांना आई पावते. तुम्हाला लगेच पावणार आहे का? मग तुम्ही जर केलं तर समजा तुमचं ज्ञानमाळ झाली आणि जर तुम्ही जर मोठी देवी आणली, देवारा चालू केला, तर तुमच्याकडनं तेवढी मोठी सेवा होणार आहे का? हा विचार करत जा. सर्वसाधारण लोकांना माझं एवढंच सांगणं आहे. आज मी पण माझ्या घरी पण तर काय सांगू तुम्हाला, मोठं देवी मोठी असणं आणि देवी आहे म्हणून ज्ञान आहे असं नाही. जेव्हा मोठी देवी होती तेव्हा ज्ञान नव्हतं, आता काहीच नाही, तर खूप ज्ञान आई दिलं. आईचा दृष्टांत खूप येतात. तर माझं हे सगळ्यांना एकच सांगणं आहे की सगळ्याला प्रत्येकाला देव येत नाही, त्यातलं जरा हे करत जा, त्यातला अभ्यास करा. आणि लगेच कुणी कुणी कर्ज काढून देवदेव करतात, असं काही करू नका. देवीला भोळी भक्ती पण चालते आणि ज्यांची ऐपत आहे त्यांना करू द्या. पण गोरगरिबांना माझं एकच सांगणं आहे, ज्या तुमची ऐपत जर नसेल तर कुष्ट कुठल्या गोष्टीच्या नादी लागू नका. आणि खूप मोठी देवी उभी केली तरच देव आहे असं नाही. देवी एवढी मोठी आहे ना, तर आपण तिच्या अंगठ्या एवढे पण नाही आहे. तर मला पुढचं सांगायचं नाही आहे काही, पण जे लोक मोठे मोठे भक्त आहेत, जे गुरुवर्य आहेत, ते भक्तीने मोठे झालेत, एवढंच लक्षात ठेवा. तुम्ही भक्ती करून मोठे व्हा आणि नंतर मोठे निर्णय घ्या, लगेच घेऊ नका. आत्ताच तुम्हाला अजून काही कळत नाही त्यातलं, आणि लगेच तुम्ही एवढे मोठे देव घरात आणून त्याचा पुढं काय परिणाम होतो हे मला माहिती आहे. म्हणून आज मी सगळ्यांना सांगते आहे हात जोडून, तर कोणालाही थोडाफार त्रास होत असेल तर थोडक्यात त्याचं काही थोडक्यात सेवा मान्य करता येत असेल तेवढी करा आणि भक्ती चालू करा. भक्ती चालू केली ना की काही होत नाही. आणि मग तुमची ऐपत असेल, खूप मोठं तुम्हाला हे कार्यक्रम करायचे असतील, खूप तुमची इच्छा असेल, करू शकता. ज्यांची ऐपत आहे त्यांनी करू शकतात ते, पण ज्यांचं नाही आहे त्यांनी असं लगेच कोणाचं तरी बघून काहीतरी करायला जाऊ नका, एवढंच सांगते. आणि खूप ही आईची इच्छा आहे की भक्ती ही भक्तीच झाली पाहिजे, याच्यामध्ये अंधश्रद्धा नको किंवा याच्यामध्ये कुणाचे हाल नको आहेत. आणि आईचं नाव हे कायम ठेवा, कारण देव आला म्हणलं तरी लोक घाबरतात, नको म्हणतात काय काय, हे पण पाहिले मी. त्यामुळं आई ही जगदंबा चांगलं करण्यासाठी येते आणि ती कल्याणकारीच आहे, ती चांगलंच करणार. पण तुम्हाला किती झेपतंय ह्याचा विचार करा आणि कुठलीही गोष्ट करा. ओम जय गुरुदेव, आई राजा उदय उदय, om padmavathi माता की जय.